Congress पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक शंकरराव चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी दिलेली आहे. ते भाजपमध्ये जाणार असल्याची शक्यता जी आहे ती पाहायला मिळते. अशोक चव्हाणांसोबत 10 आमदार जे आहेत ते देखील भाजपमध्ये जाण्याची शक्यता जी आहे ती पाहायला मिळते. या सगळ्या राजीनामा प्रक्रियेनंतर किंवा अशोक चव्हाणांच्या राजीनाम्यावर सध्याचे विधान परिषदेचे आमदार आणि ज्यांनी एकेकाळी महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचं अध्यक्षपद सलग 3 वर्ष भूषवलेलं आहे, त्या satyajeettambe यांनी ट्विटरच्या माध्यमातून जे आहे ते आपल्या भावना व्यक्त केल्याचं पाहायला मिळतंय. काँग्रेस पक्षाची महाराष्ट्रातील आत्ताची परिस्थिती पाहून मनाला वेदना होत आहेत. ज्या पक्षासाठी, ज्या संघटनेसाठी 22 वर्ष जी आहेत ती तन मन धनाने दिली, त्या संघटनेची अवस्था पाहून मनाला वेदना होत आहेत. खूप काही बोलायचं आहे मात्र आत्ता बोलणार नाही असं देखील satyajeettambe जे आहेत ते म्हणाल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीतच satyajeettambe यांच्या या ट्विटचा रोख जो आहे तो काँग्रेसच्या विद्यमान नेतृत्वाकडे आहे का असं देखील चर्चा ज्या आहेत त्या राजकीय वर्तुळात रंगण्यास आता सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता satyajeettambe यांनी ज्याप्रमाणे म्हटलेलं आहे की खूप काही बोलायचं आहे, तर satyajeettambe आपली भूमिका आता केव्हा मांडतात हे पाहणंही जे आहे ते महत्त्वाचं असणार आहे. अजय उभेसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.